आता रायबा शेटला सोडणार आहे. आम्हाला लय टेन्शन, कारण रायबा शेटला व्यायाम पाहिजेच. रायबा शेटला आज फुलच करंट आहे, तिथं लागला उड्या. आणि पहिल्या दिवशी आणला तेव्हा भेट होता, आता तिसरा. आणि त्याचं एक वैशिष्ट्य काय माहिती का रायबाचं, माणूस कोण बघितला का नाही? रायबा शेट चल! रायबा शेट लांब गेले. रायबा असा शांत बाबा उभा राहू नको, असंच मला शांत बसलाच मला वाटलं शांत पळशील. आता आपल्या रायबा शेटला बाहेर काढून 3 दिवस झाले. मग आम्ही प्रत्येक 3 दिवसाला रायबाला बाहेर काढतो व्यायामला. रायबा चला व्यायामला जायचं. आज जरा कार्यकर्ते यायला लागली ती 3-4 आहे आणि भवानीच्या माळालाच पायथ्याशी नेणार आहे रायबाला पळवायला. रायबा शेट आज काय करतील बघा. आणि रायबा शेटचा प्रसाद तुम्हाला दाखवल्या मागल्या दिवस बघितलं का? अगं ह्यो प्रसाद दिलेला रायबा शेटनं आम्हाला मागल्या दिवस. आता रायबा कुठं प्रसाद देणार आहे तुम्हाला? बाळा प्रसाद कुठे देणार मला? हं? तुला नका बाहेर काढायला म्हणजे पोरं पण आता कधी तरी बाहेर काढायला.
या ना येणार आहे.
हो, आत्तापासूनच गेलं. चला बाळा जायला, चला आपण भवानीच्या पायथ्याशी भेटू आता. आता बघू रायबा कसा करतोय आपला. रायबा शेठ कमवायचं नाही, शांत जायचं आणि शांत यायचं. काय हा खावा, ही एक सवय जा रायबाला खायचं हाताचं. खा खा, चल बाळा जायचं. आपण रायबाला 3 दिवस झाले की चौथ्या दिवशी कायम व्यायामाला नेतोच बाहेर. आता ते तिसरा दिवस आहे, आता चौथा दिवस आज. आता मग साहेबांनी आणायचं फिरवून.
ते फोटो चिटकून.
आणि सगळ्यात महत्वाचा जे पोट कमी करायचं ते कार्यकर्ता आली ते सतीश आज तर मोल काय नाही तर मग मोकळा सोडायचा आज.
दमणार का? दमलेलं नाही.
गेले गेले असं धरून बसायचं नाही लगेच. त्यावेळेस काय झालं, सोडायला केलं तो मुलं जरा. रायबा शीट कसा आहे रायबा शीट? असा शांत बाबा उभा राहू नको, असंच मला शांत बसलाच मला वाटलं शांत पळशील. टेन्शन काय जरा रायबा हो. ती जाऊ काय तू तू पुढं काय
थांब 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 जरा. तुम्ही इथंच हे करा.
आला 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 आला
करा करा.
जरा ग्राउंडवर नेऊया.
काय करू नका.
सोन्या.
आणि त्याचं एक वैशिष्ट्य काय माहिती आहे रायबाचं? माणूस कोण बघितला का नाही त्यानं रायबांनी, तर त्याचं वैशिष्ट्य काय माहिती आहे? माणसाकडे कसा बघतो असं रागानं बघतो दाखवून. आता कोण पण अनोळखी माणूस आला नाही, माणूस थांबतो जागेवर त्याला बघितला की वाटतं काय अंगावर बघतो काय.
राग आहे.
मग जायचं मग तिला काय बघतो का बघ. बघ, पाणी दाखव पाणी. आमच्या गावचं निसर्ग.
2-3 दिवसात टाकायचे.
मला तर 4 महिन्यानं माझ्या इथं लागली नाकाला.
होय. फेरा का होय?
जरा ऊन पडू दे जरा चांगलं. त्या चकड्याचा मुहूर्त बघायचा आहे.
हा.
चकड्याचा मुहूर्त बघितला की कडक ऊन असलं म्हणजे चांगलं असं घास आली की लगेच फेर चालू.
हा.
आज मुहूर्त बघायचा. रायबा शेटला सोडायचा मोकळं. आता बघू रायबा शेट आपले काय करताय. आता धरत नाही कोण आणि कोण धरायचं धाडस पण नाही करत आता त्याला.
सोडा घ्या काय.
तिथं नाही, तिथं आता तिथं जायला आणि मागे असतो.
धरायला.
काय काय म्हणजे नव्ह, म्हणजे नव्ह, चल. नाही हो हो, तुझं दाव सोडा. तर आता रायबाला आम्ही सोडणार आहे मोकळाच. हो.
एकदा आवाज कुठलं तर अडकल.
नाही, पाय अडकल तर का जाऊ आता मागल्या दिवशी सोडलेलाच की मोकळा.
मग धरायचंच पुन्हा. हा हा.
दोन्ही.
आता रायबा शेटला सोडणार आहे. आम्हाला आले टेन्शन, कारण रायबा शेटला व्यायाम पाहिजेच. सोडलं सोडलं. हा, सोडू का? थांब. एक, दोन, रायबा शेट चल. रायबा शेट लांब गेले. रायबा, रायबा आला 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 आला. हाक मारला, आला आपला रायबा. कसला पळतोय बघा. कमेंट मध्ये सांगा, रायबा पळतोय का आपला? रायबा पळ, व्यायाम लागला तुला, पळ नुसता, थांबाय नाही, चल. येल लांब जाऊ दे. तिकडे तिकडे रायबा, चल चल तिकडे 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 नाही यायचं. चल व्यायाम कर, चल पळ.
चला चला चला, लांब जा केला का रायबा, जा तुझा दिला काय पळ.
आणला की दुसरा आणला की.
हा आई शपथ, हे रायबा पळ चल. नाही काय करत. सर रायबा पळ केला का, काय चाललंय तुझं?
हा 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 काय घेऊ?
मस्ताना आलाय. बर मस्तान आले मस्तान. हा वाजव वाजव,
इकडे वाजवा पाहिजे तिकडे रे. अरे इकडे तिकडे वाजवायचं.
चल तिकडे तिकडे तिकडे. हा वाजव. पवनीला आणला का? हा तर मस्तान याला पवनीला आणला यांनी, गावातला जाय. हे आपले रायबा शीट. महाराज नाही का? मस्तान रायबा काय करताय हे रे? ए धर बाबा त्याला, तो पण लागला चेक गोंडावर करायला. रायबा पळ, चल चल तू चल चल तिकडे पळ तिकडे. हे धर, मी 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 करतो इथं, धर इकडे. आपल्या रायबाला काय करणार आहे मी? वर नेणार आहे तिथं, तिथनं सोडणार आहे. दोघांना सोडे काय सगळे? हो हो रायबा, रायबा हो. चला आता रायबाला आपल्या न्यायचंय.
कोण रायबा? रायबा टॉपचा हत्यार आहे बघ, टॉपचा हत्यार आहे ना रायबा. गावात नव्ह, भागात नसेल ह्यासारखं. इधर तर कसं आहे बघितलं जात.
सुट्टी द्यायची नाही रायबा, नुसता व्यायाम.
करे का?
1 2 3 म्हणा.
सोडणार आहे. तिरको बाय सागर. हा एक कर व्हिडिओ चालू. हा सोड.
हम्म. अरे
रायबा रायबा मागे मागे ये इकडे ये. ये रायबा ये. आला आला ये रायबाला आलाय डोंगर चढाय आपला. बकासुरगत काम झाले चालू त्याचं. होय कुठं रे? अरे बा खाली खाली. ए इकडे ये. अरे, तिकडे ये नसेल ना मग. ये इकडे खाली ये. ये रायबा खाली ये खाली. आला आला. शिस्तीत शिस्तीत. ओके ये बाळा बाळा इकडे. हे रे माझ्या पिल्ल्या. जा चल. कुठं कर गप्पाला.
पडशील.
झालं तर रायबा आपला आता जरा लयच हुशार झाला. जरा आज हुशार हुशार पोरागत वागलाय. थांब म्हणल्या थांबतोय, ये म्हणल्या येतोय. आणि आता बांधायचं आहे तर आता शांत उभा आहे. असं झाला का वागलाच बाळासारखी. ए बाबा नावाचं की खाई होती. हा हा घर का वाकायचं. चला रायबा शेटला आणलंय घरी, कारण की प्रत्येक वेळेस त्याला भवानी पाहिजे नेला की आम्ही आणतो घरी. चपाती खाते साहेब मालकिनीकडून, रायबाच्या मालकीन. मालकीनीला आज तर बघून वारा होतोय का बघ्या. त्या दिवशी वाराला नाही का चालतो कसं ठुमुक ठुमुक. <laughs> नाही डेंबाला नाही आणला व्यायाम करू त्याला. थांब तुला घर वागते का? चला आज चल ये. हळूहळू फरशी येतोय. चल पुढे पुढे चल चल पुढे. नाही बी. अय रायबाच्या मालकीन या या रायबा आलाय गलास. रायबाला कायम आम्ही असं व्यायाम आणला की इथं गावात आणतो घरात. साहेबांनी चपाती द्यायची थोडीशी आणि न्यायचा लगेच. रायबा शेट, हो रायबा शेट.
सतीश भाऊजी हो का, हो का, नाही देणार नाही देणार. तुला रायबा थांबतेस का इथं? घरात घरात थांबतेस का? घरात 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 थांबणार का? बस की बस की बस की बस की बस.
अगोय चला झालो चपाती खाऊन झालो चला.
चला लय पळत फिरला लगेच हं?
होय.